मित्रांनो, बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर जिल्ह्यातील 1,90,382 शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हा जिल्हा कोणता आहे आणि किती शेतकरी यासाठी पात्र ठरवण्यात आले आहे आणि कोणते पीक यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतर, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत आणि यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळामध्ये बाजरी, मका, तूर, सोयाबीन या पिकांसाठी 25% अग्रिम पीक विमा रक्कम मंजूर करण्यात आली होती. परंतु मित्रांनो, सोलापूर जिल्हा हा राज्यातील इतर जिल्ह्यांप्रमाणे दुष्काळग्रस्त ठरवण्यात आलेला होता. तर यामध्ये झाले मित्रांनो असं की 5 लाखपेक्षा जास्त शेतकरी पीक विमा भरलेले असताना अजूनपर्यंत या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप झालेला नव्हता. तर मित्रांनो, जवळपास 5 लाखपेक्षा जास्त जिल्ह्यातील, सोलापूर जिल्ह्यातील 5 लाखपेक्षा जास्त शेतकरी पीक विमा भरून बसलेले होते, परंतु अजूनसुद्धा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले नव्हते, पीक विमा वाटप झालेला नव्हता. तर शेवटी मित्रांनो, आज सोलापूर जिल्ह्यातील 1,90,382 शेतकऱ्यांना 113 कोटी 80 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तर हे पीक कोणत्या पिकांसाठी करण्यात आलेले आहेत? मका, सोयाबीन आणि बाजरी. तर मित्रांनो, सोयाबीन तर साहजिक आहे, परंतु मका आणि बाजरी सहजासहजी बरेच शेतकरी पेरत नाहीत. काही शेतकरी सोडले तर सर्व शेतकरी मका आणि बाजरी हे पिकं पेरत नाहीत. तर त्यामध्ये झाले असं मित्रांनो, कांद्यासाठी आणि तुरीसाठी हे पीक विमा मंजूर करण्यात आला होता, परंतु या पिकांना अजूनसुद्धा यामध्ये ग्राह्य धरण्यात आलेलं नाही. कांद्याचंसुद्धा नुकसान झालेलं होतं आणि तुरीचंसुद्धा बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यामध्ये नुकसान झालं होतं. परंतु मित्रांनो, या दोन पिकांना अजूनसुद्धा पीक विम्यातून वगळण्यात आलेलं आहे आणि त्यातच मित्रांनो 113 कोटी 80 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. परंतु किती मका, सोयाबीन आणि बाजरी या तीन पिकासाठी. तर सोयाबीन बरेच शेतकरी पेरलेले असतात, तर हेक्टरी आता त्या सोयाबीनला हेक्टरी चांगले प्रकारे शेतकऱ्यांना पैसे मिळू शकतात. परंतु मित्रांनो, मका आणि बाजरी हे कमी प्रमाणात शेतकरी असू शकतात, त्यांना कमी प्रमाणात शेतकऱ्यांना हे वाटप होऊ शकतं. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील बरेच शेतकरी आता यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. आणि तुम्ही जर दुसऱ्या जिल्ह्यातून असाल, हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या जिल्ह्यातील माहिती पाहिजे असल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.